हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज आंबाडीची रानभाजी बनवणार आहे. हे बघा, शेतातून आणलेली आहे, थोडी चिमल्या टाईप झाली आहे तरी पण याची भाजी म्हणजे चटणी बनवणार आहे मी. याला उक उकडून घ्यायचं आहे. उकडल्यानंतर मिक्सरमधून काढून चटणी बनवणार आहे. हे बघा, मी भाजीला छान असं उकळून घेतलेलं आहे, गरम आहे आणि छोटे छोटे देठं काही फरक नाही पडत. याला आपण मिक्सरमधून काढणार आहोत. आता स्वच्छ धुवून घ्यायची आधी, नंतर दोन पा ग्लास पाणी ॲड करून याला उकळून घ्यायचं आहे. आता उकळलं, आता याला छान असं पूर्ण पिळून असं पाणी काढून घ्यायचं आहे आणि पाणी काढल्यानंतर मिक्सरमधून काढणार आहे. हे बघा, पूर्ण पाणी काढून असं नितळून घ्यायचं आहे, हे असं छान. आणि आता त्यासाठी आपण वाटण करू. लाल मिरची आहे, या भाजीनुसार घ्यायचं आहे लाल मिरची, आणि एक चमच जिरा आहे, थोडा कच्चा कांदा आणि एक चमच धने आणि सहा ते सात पाकळ्या लसणाच्या घ्यायच्या आहे. आणि हे आता वाटून घ्यायचं आहे, हे सगळं मिक्स करून वाटून घ्यायचं आहे. तशी आपली चटणी मग तयारच होते, तरी पण मी फ्राय करणार. तेल थोडं दोन चमच तेल टाकून आपण छान फ्राय करू याला. आता मिक्सरमधून मी काढून घेते. हे बघा, मी मिक्सरमधून काढलेलं आहे, हे असं छान असं सॉफ्ट झालं. तुम्ही लाल मिरचीच्या ठिकाणी हिरवी मिरची पण घेऊ शकता, त्याच्याने पण छान टेस्टी होते, पण लाल मिरचीने आणखी जास्त टेस्टी होते. आता आपण याला फ्राय करू. तेल तापायला ठेवलेलं आहे. हे बघा, दोन चमच तेल ॲड केलं. आता आपण यामध्ये थोडा कांदा ॲड करू. बारीक बारीक असं चिरून घ्यायचं आहे आणि खूप कांद्याला परतून घ्यायचं नाही आहे, थोडा कच्चासर ठेवायचा आहे, म्हणजे ते चटणीमध्ये दातामध्ये आले तर छान वाटते. खूप फ्राय नाही करायचा याला कांद्याला. कांदा परतून झालेला आहे. हे बघा, या प्रकारचा कांदा परतून घ्यायचा आहे, खूप गोल्डन कलर वगैरे येऊ द्यायचा नाही आहे. आता यामध्ये आपण अशी हे चटणी ॲड करू. आता शेता शेतामध्ये प्रत्येकाच्या शेतामध्ये असते आंबाडीची भाजी आणि खूप जास्त आंबट नाही वाटत. आता कोवळी आहे, ट्राय नक्की करा, खूप सुंदर वाटते. गरम गरम ज्वारीच्या भाकरीसोबत छान वाटते ही भाजी. आता काहीच ॲड करायचं नाही यामध्ये, आपण वाटणामध्ये घेतलं होतं. आता चवीनुसार आपण मीठ ॲड करू. ठीक आहे, आता याला छान असं परतून घ्यायचं आहे. गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे.
स्लोच ठेवायचं आहे. आणि तुम्ही हवं तर असं कच्चं पण ठेवू शकता, फ्राय न करता, ते पण भाजी छान वाटते. पण तेलामध्ये फ्राय केलं तर एक ते दोन दिवस असं छान टिकून राहते आपली चटणी, आंबाडीची चटणी. आणि आंबाडीची भाजी वेगवेगळ्या प्रकारची बनवता येते. मागे मी सुकी भाजी बनवली होती, व्हिडिओ अपलोड केला आहे, नक्की बघून घ्या. आता याला छान थोडंसं परतून घ्यायचा दोन ते तीन मिनिट. दोन मिनिट झाले, मी असं परतून घेतले आहे. असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण मीठ नंतर टाकले ना, तर हे बघा असं छान. ही गावाकडली पद्धत आहे आंबाडीच्या चटणीची, नक्की नक्की ट्राय करा, खूप छान वाटते. असं मिक्स करून झाली आता आपली चटणी तयार. एक ते दोन मिनिट मी छान असं मिक्स करून परतून घेतली आहे. आणि कमी साहित्यामध्ये टेस्टी भाजी ट्राय नक्की करा. आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. झाली आपली आंबाडीची चटणी तयार.